ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे, पेपर कटिंग, पाठीचा भाग. तर इथे मी पेपर टाकून घेतलाय बंद घडी. तर इथे मी चौतीस कंबर फिटिंगचा ब्लाऊज प पेपर कटिंग करून दाखवणार आहे. तर इथे मी उंची उंची आपली तेरा आहे, तर इथे मी चौदा टाकणार आहे. एक इंच वाढवायचा उंचीमध्ये. तर इथं आपलं चौतर चौतीस कंबर फिटिंग आहे. तर इथे आपण चौतीसचा चौथा भाग म्हणजेच साडेआठ, छातीची रुंदी साडेआठ आहे, त्यामध्ये आपण सव्वा इंच मिळवायचा, परत सव्वा इंच मिळवायचा, म्हणजे इथे मी सव्वा अकरा टिक मार्क करून घेतली. तर इथे आपल्याला शोल्डर पावणे सहा टाकायचे, पावणे सहा. तर इथे आपला शोल्डर आहे अडीच, तर त्याच्यात पाऊण इंच वाढवायचा आपल्याला, तर म्हणजे एक दोन तीन, पाऊण इंच वाढवला. आता इथे पावणे सहा, इथेही आपल्याला चौकोन पावणे सहा मोजून घ्यायचं.
इथे पावणे सहा आपण इथे इथे आता आपला चौथा भाग साडेआठ आलता, त्याच्यात सव्वा इंच मिळवला पावणे दहा. तर पावणे दहामध्ये परत सव्वा इंच मिळवला अकरा. तर परत आता आपल्याला इथं चौतीसच्या मापाला आपल्याला अर्धा इंच मिळवावा लागतो. तर इथे मी साडेआठवर टिकमार करते छातीला. इथे मी आता रेषा मारून घेते. तर इथं मी मागचा मोंढा दीड इंच, समोरचा एक इंच. आता इथे आपण पावणे सहा टाकलं होतं, पावणे सहा. तर आता अडीच शोल्डर आहे, तर आपण त्यातमध्ये पाऊण इंच मिळवायचा, म्हणजे आता हे अडीच शोल्डर, एक दोन तीन, सव्वा तीन. तर सव्वा तीनवर टिक मार्क करायची. तर आपला गळा आला आहे अडीच इंच. तर आता इथं पाठीच्या भाग आपल्याला गळा, तर इथं पाठ आहे चार, त्यामध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे. इथं टिक मार्क करायची. परत इथे अडीच इंच, इथे पट्टीने आपण रेष मारून घेऊ. इथे आपण मागच्या मोंढ्याला आकार देऊन घेऊ. आता आपली छाती होती पावणे आठ, चौथा भाग चौतीसचा, त्यामध्ये आपण सव्वा इंच मिळवला होता. तर सव्वा इंच मिळवला, तर इथे पावणे दहा, तर पावणे दहावर एक टिक मार्क केली होती आपण, आणि खाली पण पावणे दहा. तर इथे एक रेष मारून घ्यायची आपल्याला. आणि हे परत एक सव्वा इंच मिळवला, तिथे एक टिक मार्क करून घेऊ.
तर आता इथे इथे अडीच इंच शोल्डरचं माप काढू. इथे अडीच इंच कट करायचे क्रॉस पट्टीसाठी. असं टेप आपल्याला इथून तर इथपर्यंत तिरकस धरायचा. तर इथं साडेदहा आला, तर साडेदहाचा आपल्याला तीन माप करायचे, तीन भाग. तर तीन केले तर त्यामध्ये आपल्याला एक माप घ्यायचं, म्हणजे आपल्याला इथे तीन घ्यायचे. तिथे साडेतीनचा त्यामध्ये अर्धा इंच मिळवायचा, तर आपल्याला इथे चार चारवर टिकमार करायची. इथे रेष मारून घेते. परत आता इथे पुढचा गळा आठ आहे, तर आठ आपल्याला तीन भाग करायचे, म्हणजे इथे आपल्याला साडेपाचवर टिकमार करायची तिरकस आकारात. आणि ते आपल्याला शोल्डरपासून तर इथपर्यंत रेष मारून घ्यायची. परत आपल्याला आता इथं पुढचा मोंढा टाकायचा. तर इथे मी आता मोंढ्याला आकार देऊन घेते शोल्डरला. इथपर्यंत आकार द्यायचा आपल्याला कटोरीसाठी. असा आकार देऊन घ्यायचा आपल्याला याला. तर आता मी हे जे आपण शोल्डरचं माप काढलं ते आपण इथे कट करून घेऊ. माझी अस्तर कटिंग आहे डायरेक्ट कपड्यावरती, पण मी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवत आहे. हे बघू शकता आपला पाठीचा भाग. तर आता मी हे काढून घेते.
बघू शकता, प्रत्येक मापाचा मी हे असा भाग काढून घेत असते शोल्डरचा, कुठेही शोल्डर हे उतरत नाही. हे पुढचा मागचा मोंडा करून घेते. तर बघू शकता, पाठीच्या भागाहून मी हे शोल्डरचा भाग काढलेला आहे चौतीसचा.